पार्वती देवी ही प्रेम, सौंदर्य, सौभाग्य व गृहसुखाची देवी मानली जाते. त्यांची आराधना केल्याने वैवाहिक जीवन सुखी राहते, अडचणी दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पार्वती मातेला प्रसन्न करण्याचे 50 सोपे व प्रभावी उपाय. पूजाविधी: स्वच्छ स्नान करून पांढरे किंवा लाल वस्त्र परिधान करा. पार्वती मातेसमोर कलश स्थापन करा. लाल फुले, अखंड बेलपत्र अर्पण करा. तांदळाचं आसन व लाल वस्त्रावर देवीची मूर्ती किंवा चित्र ठेवा. दीप प्रज्वलित करून सुगंधी धूप लावा. दूध, दही, मध, तूप, साखर याने पंचामृत स्नान करावे. लाल चंदन, कुमकुम, अत्तर अर्पण करावे. पान, सुपारी, नारळ, साखर, मिठाई नैवेद्य म्हणून दाखवावा. मी तुम्हाला 5 मंत्र सांगणार आहे, त्यापैकी कोणताही मंत्र तुम्ही दररोज 108 वेळा जप करावा. पहिला मंत्र ओम ह्रीं गौर्य नमः, दुसरा मंत्र ओम पार्वत्यै नमः, तिसरा मंत्र ओम उमाय नमः, चौथा मंत्र ओम शिवप्रियाय नमः आणि पाचवा मंत्र ओम महेश्वर्याय नमः. पार्वती देवीची पूजा करण्यासाठी जाणून घेऊया योग्य दिवस व वेळ. शुभ दिवस सोमवार, शुक्रवार, तृतीया आणि पौर्णिमा. योग्य वेळ ब्रह्ममुहूर्त, प्रातःकाल, संध्याकाळी प्रदोषकाळ. विशेष दिवस हरतालिका तीज, नवरात्री, श्रावण सोमवार आणि वटपौर्णिमा. आता मी तुम्हाला पार्वती देवीचे 50 प्रभावी उपाय क्रमवार सांगणार आहे. सोमवारच्या दिवशी देवीला लाल फुले अर्पण करावीत. हरतालिका तीजला निर्जल उपवास करून देवीची पूजा करावी. श्रावण सोमवारला पती पत्नीने एकत्र पार्वती शंकराची पूजा करावी. लाल चुनरी देवीला अर्पण करावी. देवीला लाल बांगड्या अर्पण कराव्यात. नवरात्रीत 9 दिवस देवीला वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र अर्पण करावे. वटवृक्षाला पाणी घालून पती पत्नीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करावी. सुहागीन महिलांना सन्मानपूर्वक सौभाग्य वस्तू द्याव्यात. श्रावण महिन्यात मंदिरात गोड प्रसाद द्यावा. दर शुक्रवारी 5 अगरबत्त्या पेटवून देवीसमोर ठेवाव्यात. व्रताच्या दिवशी लाल कपडे परिधान करावे. तृतीया तिथीला देवीसमोर दीप प्रज्वलित करावा. पार्वती मंत्राचा 108 वेळा जप करावा. पौर्णिमेला देवीला साखरेचा प्रसाद द्यावा. विवाहयोगासाठी सोमवारचा उपवास करावा. वटपौर्णिमेला पिंपळ व वटवृक्षाची पूजा करावी. मंगळवारी देवीला पिवळी फुले अर्पण करावीत. प्रदोषकाळी देवीला सुगंधी धूप अर्पण करावा. दररोज देवीला ओम ह्रीं गौर्य नमः मंत्र जपावा. पतीच्या आरोग्यासाठी देवीला तुपाचा दिवा लावावा. शुक्रवारी देवीला गुलाबजल अर्पण करावे. साखरेच्या पाण्याने देवीचा अभिषेक करावा. हरतालिका तीजला कुंकवाने देवीची प्रतिमा सजवावी. देवीला सोन्याचा किंवा तांब्याचा हार अर्पण करावा. श्रावणात मंदिरात 5 प्रकारची फळे द्यावीत. देवीला मोत्याची माळ चढवावी. दर सोमवारी बेलपत्र अर्पण करावे. हरतालिका व्रत कथा श्रवण करावी.
शुक्रवारच्या दिवशी देवीसमोर गोड गाणी गायले पाहिजे. नवरात्रीत देवीला चांदीचा पाळणा अर्पण करावा. देवीला शंकरांबरोबर एकत्र पूजा करावी. देवीला पांढरे तांदूळ अर्पण करावे. पतीच्या यशासाठी लाल कापड देवीसमोर ठेवावे. देवीला ताज्या फुलांची माळ घालावी. कुवारी मुलींना अन्नदान करावे. देवीला वेलची मिसळलेले दूध अर्पण करावे. श्रावण महिन्यात देवीच्या मंदिरात बासरी अर्पण करावी. हरतालिका तीजेला मेहंदी लावावी. देवीसमोर 11 प्रदक्षिणा घालाव्यात. देवीसाठी लाल फुलांनी मांडव सजवावा. देवीला गुळ घेवडा नैवेद्य द्यावा. व्रताच्या दिवशी संयम पाळावा. देवीसमोर घंटा वाजवावी. दर शुक्रवारी देवीला गजरा अर्पण करावा. श्रावण महिन्यात देवीला सोन्याच्या रंगाचा कापड द्यावा. पती पत्नीने एकत्र आरती करावी. नवरात्रीत कुमारी पूजन करावे. देवीला वाळवंटातील फुलांचा हार द्यावा. देवीच्या नावाने व्रतकथा छापून वाटावी. देवीला हळदी कुंकवाचे पान अर्पण करावे. जर तुम्हाला हे उपाय उपयुक्त व प्रेरणादायी वाटले असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि देवी पार्वतीची कृपा मिळवण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. ओम नमः पार्वती पतये. हर हर महादेव.